के दयालु स्वामी, दीन के दयालु स्वामी, अर्ज सुनियो लेनाजी महाराज. मन का चिलीम धरिये तन का गुड़ाखू, मन का चिलीम धरिये तन का गुड़ाखू, ज्ञान अंगार
ज्ञान
अंगार सिलगार लेनाजी महाराज.
गट्टा
सगुणा
हिनेचा, निर्गुण दट्टा सगुण हिनेचा, प्रेम जल प्रेम जल
अंबर लायो लेनाजी महाराज.
भगत के तुम ही
प्यारे,
भाव भगत के तुम ही प्यारे,
आनंद खुश
आनंद
खुश
रंग
उड़ायो लेनाजी महाराज. का भरलायो
दीन के
के दयालु स्वामी, दीन के दयालु स्वामी, अर्ज सुनियो लेनाजी महाराज.
समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे शाखा पंढरपूर. मी सौ गौरी अतुल अमळनेरकर आजची सद्गुरूंची सेवा सादर करते. प्रबोधन म्हणण्या इतकी मी मोठी खचितच नाही आहे, कारण प्रबोधन करण्यासाठी ते पद माझ्याकडे नाही. आज पहिल्यांदा रेखा माऊलींची माफी मागते, कारण त्या गुरुपदावरती आहेत पंढरपूरच्या स्थानावरती आणि मी त्यांची विद्यार्थिनी आहे. मी प्रयत्न जरूर करेन थोडासा बोलण्याचा. सद्गुरू महिमा, सद्गुरू महिमा काय? सद्गुरूंविषयी बोलण्याची माझी पात्रता नाही, माझी योग्यता नाही, पण थोडासं धाडस करतेय, कारण सद्गुरूच माझ्या पाठीशी उभे राहतील असं मला थोडंसं वाटतं.
असं म्हणेन, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. खरोखरच आहे, सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय. खोटं आहे का हो? अजिबात नाही. कारण का तर सद्गुरू जर आपल्या पाठीशी असतील तर आपण कोणतंही काम विना सायासपणे काम करू शकतो. तुम्ही कधीही बघा, सद्गुरू ज्यांनी केलाय, गुरुपदेश ज्यांनी केलाय, त्याला कोणत्याही दुसऱ्या गोष्टीची मदत लागत नाही. ज्यावेळेला तुम्ही सद्गुरू चला माझ्या बरोबर चला असं जेव्हा म्हणता ना, त्यावेळेला सद्गुरू तुमच्या बरोबर आल्याशिवाय राहत नाही आणि तुमचं काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. इतका सद्गुरू महिमा खचितच आहे, तो लोकोत्तर आहे. मग हे सद्गुरू म्हणजे तरी काय हो? तर भवसागरातनं तारून नेण्यासाठी जो एक मार्गक्रमण करण्यासाठी एक पाथ, एक पंथ जो आहे तो सद्गुरू आहे. सद्गुरू महिमाच इतका मोठा आहे की आपण त्याच्याविषयी बोलू शकत नाही, पण अनुभवू शकतो बरं का हो, अनुभवू शकतो. तो अनुभवायचा असतो, तो सांगायचा नसतो, तो आपण अनुभव अनुभवायचा असतो. मग या सद्गुरूंच्या मार्गातून आपण जाताना गुरु म्हणजे तरी काय? गुरु म्हणजे अंधकारातून प्रकाशमय वाटचाल करीत नेणारे एक एक आपली व्यक्ती, एक आपले कुटुंब वत्सल, एक कुटुंब प्रमुख ज्याला आपण म्हणू ते आपले सद्गुरू. त्या सद्गुरूंच्या चरणाशी जर तुम्ही नतमस्तक झालात तर तुम्ही या भवसागरातून तारून जालच जाल. ते दिशादर्शकाचं काम करतात हो. कलियुगामध्ये तुम्ही जर म्हणालात तर आता माणूस इतका नास्तिक झालाय ना की त्याला इकडे वळवण्याची गरज आहे. पहिली दोन आपल्या आधीच्या दोन पिढ्या खूप आस्तिक होत्या, मधली एक पिढी थोडीशी नास्तिकतेकडे गेली, पण आता पुन्हा आस्तिकतेकडे वळायला लागली आहे बघा. कारण का तर या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला दिसतंय की शाश्वत असं काहीच नाही हो, आपण सुद्धा नश्वर आहोत. कोण शाश्वत आहे? भगवंत, तो सद्गुरू. आणि मग हा सद्गुरू आपल्याला पुढे नेण्यासाठी नक्कीच दिशादर्शकाचं काम करतो. कधी तो आई असतो, कधी बाप असतो, कधी बंधू असतो, कधी सखा असतो. कोणत्याही उपाधीतून तो तुमच्या समोर येतो आणि तो तुम्हाला चल आहे मी, कर काम एखादं असं. तुम्ही फक्त त्याच्यामध्ये तुमची भक्ती, तुमचा तुमची श्रद्धा, तुमचा भाव आणि तुमचं समर्पण हे पाहिजे. ते जर असेल ना तर तो भगवंत नाही समोर उभा राहिला ना तर मला विचारा, कारण हा अनुभव मी घेतलेला आहे. ज्या वेळेला मी, थोडंसं विषयांतर होईल, पण ज्या वेळेला मी बी एड करत होते त्यावेळेला मला भीती वाटायची. मी सांगोल्यासारख्या छोट्या शहरामध्ये दररोज अपडाऊन करायची. मग मला जाताना मला असं वाटायचं की माझ्याजवळ जो कुणी बसेल, मला भीती वाटायची. आपल्याला भीती वाटते, मग त्यावेळेला काय करावं? मी अभिमानाने सांगते बरं का हो, की मी परमपूज्य प्रसाद महाराज अंमळनेरकरांची स्नुषा आहे. ज्या वेळेला मी अंमळनेरकर घराण्यामध्ये सून म्हणून आले ना, त्यावेळेला मला माझी या घराण्याशी नाळ जोडली गेली आणि ज्या ज्या वेळेला मी त्यांना भजलं त्या त्यावेळेला त्यांनी मला त्यातनं उभं केलं. मग मी त्यांना हा प्रश्न केला होता की महाराज, मी एक नाही दोन नाही, मला तीनशे पासष्ट दिवस असा प्रवास करायचा. मला त्यांनी सांगितलं होतं की तू फक्त गौरी नामस्मरण कर. मी काहीच करत नव्हते. मी जेव्हा बसमध्ये बसायची ना त्यावेळेला माळ हातात घ्यायची आणि माझा जप चालू व्हायचा. पण तुम्हाला खोटं नाही सांगत, मला एकही दिवस माझ्या शेजारी बसणारा माणूस सद्गुरूचा महिमा सांगितलेलाच बसला. मग तो लहान असू, मोठा असू, माझ्या वयाचा असू, नाहीतर अजून म्हातारे काका असू. माझ्या अंगावरती काटा येतो हे सांगताना, पण मी हे अनुभवलंय. प्रत्येक गोष्टीमध्ये सद्गुरू आपल्याला कसे तारून नेतात. कुठलाही सोहळा घ्यावं, छोटे छोटे सोहळे आपण जे काही करतो ना, सद्गुरूंच्या पायाशी लीन व्हा. आपण परवाचाच आपला वर्धापन दिनाचा सोहळा बघितला, किती दिमाखात झाला. आशीर्वाद कोणाचा? परमपूज्य दादा महाराजांचा. किती सुंदर सोहळा झाला. आणि गुरूंना सुद्धा बरं का आपल्या शिष्यांचं इतकं कौतुक असतं. त्या दिवशी आम्ही पाहत होतो की त्यांची समाधानाची जी काही मुखकमलावरती असणारी ती जी शांती होती ना, ती इतकी मन भारावून नेत होती ना. त्यांनी कुठल्याही गोष्टीला कधीही दुर्मुखलेला चेहरा मी पाहिला नाही दादा महाराजांचा. त्यांनी प्रत्येक गोष्ट ॲप्रिशिएट केली आपली. हे करताय बर ठीक आहे, ते करताय बर ठीक आहे, पण एक नक्की की त्यांनी आपल्याला दिंडीत असू दे किंवा त्यांचं प्रबोधन असू दे, त्यावेळेला त्यांनी आपल्याला नामाचीच प्रचिती दिली. त्यांनी कायम स्वरूपी आपल्याला नामस्मरण सांगितलं बघा करायला. प्रत्येक वेळेला आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रत्येक वेळेला आपण काय करत होतो तर आपण नामस्मरण करत होतो. का हो? कारण का तर या कलियुगामध्ये नामाला इतकं महत्व आहे. तुम्ही हरी हरी जरी म्हणलात ना तरी तुमची कामं पूर्ण होतात. हरी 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 तुम्ही म्हणा रे सकळ, तेणे माया जाळ चितविला, तेणे माया जाळ निरसिल, हरी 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 तुम्ही म्हणा रे सकळ. सद्गुरू तेच सांगतात. सद्गुरू म्हणतात अरे तुम्ही नुसतं नामस्मरण करा. आपण आता स्वा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप केला, त्या जपामध्ये एवढी ऊर्जा आहे ना की आपण पॉझिटिव्हिटीकडे जातो. आपल्याला सगळ्यांना निगेटिव्हिटी माहिती आहे. निगेटिव्हिटी म्हणजे तरी काय हो, आपल्या मनातली भीती आहे, आपल्या मनाला भीती वाटते. मग ही जर भीती आहे तर पॉझिटिव्हिटी पण आहे, हे आपण मान्यच केलं पाहिजे. देवत्व आहे हे जर आपण मान्य केलं तर आपण आपल्या सगळ्या कष्टामधून पुढे जाणार आहोत. अदरवाईज आपण तिथंच आपली ग्रोथ थांबते, आपला विकास थांबेल, आपली वाढ थांबेल, असंच मला वाटतं. सद्गुरू करतात काय हो? सद्गुरू अगदी गरीबाला सुद्धा म्हणतात की तू माझा आहेस, आणि करोडपतीला सुद्धा म्हणतात की तू पण माझाच आहेस. गरीबाला म्हणतील तू मला तूप साखरेचा नैवेद्य दाखव, श्रीमंताला म्हणतील तू मला पंचपक्वान्न करून आण. प्रत्येकाचा भाव वेगळा. मग सद्गुरू असतात तरी काय? तर सद्गुरू असं म्हणेन मी, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मग सद्गुरू काय आहेत? सद्गुरू म्हणजे संतची देव खरा, जगामध्ये संतची देव खरा. पाषाणासी पाझर फोडी, अहंकाराची बेडी तोडी, भवासी करी पार, जगामध्ये संतची देव खरा. रंजलेल्यासी हृदयी लावी, तहानलेल्यासी पाणी देई, अविनाशीच खरा, जगामध्ये संतची देव खरा. ऐशा संता शरण जाई, भवरोगातून मुक्त होई, तन्मय सेवक खरा, जगामध्ये संतची देव खरा. खरंच आहे, सद्गुरूंविषयी आपली जर कळकळ असेल ना तर आपण या कोणत्याही कष्टातनं उभं राहतो. फिनिक्स पक्षासारखं आपण उभं राहतो. किती आपल्याला आपल्या संसारामध्ये कितीतरी काहीतरी कष्ट येतात, काहीतरी प्रॉब्लेम्स येतात, खूप समस्यांना आपण तोंड देत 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 पुढे येतो. पण ज्या वेळेला आपल्याला समोर समस्या उभी राहते ना त्यावेळेला आपण कुठे जातो? देवा मी चालली आहे, माझ्यावरती हे संकट आहे, तू आहेस ना बरोबर? मी तर जेव्हा बाहेर पडते ना त्यावेळेला मी म्हणते चला स्वामी माझ्या बरोबर चला, महाराज माझ्या बरोबर चला. प्रत्येक वेळेला अक्कलकोटला जायची आपल्याला शक्यता नसते. मी म्हणेन नकाच जाऊ, नाही गेलात तरी सुद्धा मानस पूजा करा. मानस पूजेमध्ये भरपूर सामर्थ्य आहे. तुम्ही देवासमोर बसा, काही नको तुमच्या समोर, काही ठेवू नका, नको हळदी कुंकू, नको फुलं, नको उदबत्ती, नको आरती, काही नको. ध्यान लावा, ध्यान लावा आणि त्या सद्गुरूला भजा की मी आता तुला स्नान घालतोय, त्याच्यामध्ये मी गुलाबांच्या पाकळ्या घातल्या, त्याच्यामध्ये मी अत्तर घातलंय, हिना अजून कोणतो मोगरा, ही अशी अत्तरं घातलेली आहेत. देवा या स्नानाने तुम्ही शुद्ध व्हा. देवाला मांडीवरती घ्या, हातामध्ये घ्या, देवाला पुसा, तुमच्या सद्गुरूंना पुसा, त्यांच्या आसनावरती आसनस्थ करा. मानस पूजेनी त्याला गेजमाळा घाला, फुलं वाहा, त्याच्यावरती अजून काय तुम्हाला सोपस्कार करायचे ते करा. ही सगळी मानस पूजा आहे. देवाला नैवेद्य सुद्धा मानस पूजेनी दाखवा. जर तुमच्या समोर काहीच नसेल तर तुम्ही काय करणार आहे? अशी का कधीतरी वेळ येते की आपल्या समोर काही नसतं, देवाला भजायचं तरी कसं, मला हे पाहिजे ते पाहिजे. नाही, देव नाही म्हणत. देव हा भावाचा भुकेला आहे. देव म्हणत नाही तुम्हाला दररोज पंचपक्वान्नाचा नैवेद्य दे, अजिबात म्हणत नाही. हा फक्त भावाचा भुकेला आहे. ज्याच्याकडे भाव आहे ना त्याच्याकडे देव भेटलाच म्हणून समजायचं. कधी कधी आपल्याला बघा बरं का, कोणत्या तरी आपण घरामध्ये गेलो ना तर खूप प्रसन्न वाटतं. आता इथेच आल्यानंतर बघा ना किती प्रसन्न वाटतंय आपल्याला. का? सद्गुरूंचा वास आहे, देवाचा इथं सहवास आहे, आणि म्हणून आपल्याला इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतं, सारखं सारखं यावंसं वाटतं. दर गुरुवारी इथं आपण ओढीने येतो. काय येतो? सगळी घरातली कामं करून येतो, आधीच करून ठेवतो आजचा स्वयंपाक. दररोज करतो का हो? नाही करत. का? ती ओढ आपल्याला ओढून आणते. सद्गुरू कोण आहेत? आपला माय आहे, आपला बाप आहे, आपला बंधू आहे, आपला सखा आहे. तो आपल्याला ओढून आणतो इथंपर्यंत, आणि म्हणून आपण इथंपर्यंत येतो. आणि मग या सद्गुरूंचे जर आपण चरण धरले तर आपल्याला कधीच कुठल्याच गोष्टीला कुठलीच समस्या उद्भवणार नाही. प्रत्येक वेळेला आपण त्यातनं पुढे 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 चालतच जाऊ. नेहमीच आहे की प्रत्येक वेळेला असं म्हणतात, कधी कधी असं वाटतं, मना वाटे हरी ध्यावा की गुरुचे पाय वंदावे, असं वाटतं. पण एक वेळेला असं झालं बरं का की गुरु, शिष्य आणि भगवंत असे तिघही जण एकत्र आले, किती छान योगा योगायोग होता हा. सद्गुरू म्हणाले शिष्याला, अरे माझे भगवंत आहेत, पाया पड. शिष्य भगवंतांना पाया पडायला गेला तर भगवंत म्हणाले, अरे नाही, आधी तू तुझ्या गुरुच्या पाया पड. शिष्य थोडासा साशंक झाला. साशंक झाल्यानंतर त्यानं गुरुकडे बघितलं, भगवंताकडे बघितलं. भगवंत म्हणाले, मला सांग, तुला माझ्यापर्यंत कुणी आणलं? सद्गुरूंनी. मग श्रेष्ठ कोण? सद्गुरू. म्हणून या जगामध्ये सद्गुरू जास्त श्रेष्ठ.
का श्रेष्ठ? कारण का तर भगवंताप्रती नेण्याचा जो मार्ग आहे, जो दुवा आहे, जो माध्यम आहे ते सद्गुरू आहे. लौकिक अर्थानं सद्गुरूंना संतांना काही करायची गरज आहे का हो? काही नाही, ते त्या उच्च पदाला पोहोचलेले आहेत. पण ते का हे सगळं आचरण करतात किंवा का हे सगळं त्यांचं नैमित्तिक करतात? कारण का तर आपल्याला तिथपर्यंत त्यांना न्यायचं असतं, त्या भगवंतापर्यंत. म्हणून हे आचरण, हे नैमित्तिक, ही स्नान संध्या किंवा त्यांची आरती, भागीरथी, जे काही आपण अनुभवतो ना, आपण विठ्ठलाच्या मंदिरात पण अनुभवतो हे सगळं. हे का केलं जातं? कारण का तर त्या भगवंतापर्यंत आपल्याला पोचवायचंय. म्हणून सद्गुरू हे तारू आहेत आपल्यातले. नेहमी आपल्याला सद्गुरू तिथपर्यंत नेऊन ठेवतात. कसं ठेवतात? तर हे असं ठेवतात. पण त्याच्यासाठी काय पाहिजे हो? सातत्य पाहिजे. आपल्यामध्ये सातत्य पाहिजे. एखादी गोष्ट सकाळी आपण उठलो की स्त्रिया सडा संमार्जन करणारच आहेत, कधीही कुठेही गावाला जाऊन या बरं का हो, पण आपण सकाळी उठलो की हे बाबा लोक झोपून जातील, आपल्याला जमत नाही. आपण लगेच उठतो, सडा संमार्जन करतो, स्वयंपाक करतो, नोकरीला जातो, बाळांचं पोरांचं काय करायचं ते करतो. सातत्य. आणि म्हणूनच ही स्त्री इतकी विलक्षण घडवली आहे भगवंतानी की तिच्यामध्ये हे सातत्य आहे. प्रचार आणि प्रसार कोण करतं तर स्त्रीच करते. मी तर म्हणेन दोन घरांना जोडणारी जशी स्त्री आहे तशी भगवंताप्रती अख्ख्या घरादाराला नेणारी सुद्धा ही स्त्रीच आहे. स्त्री शक्ती आहे ही. कारण का तर ती मुलांवरती संस्कार घडवते, आपली संस्कृती, आपलं आचरण, आपली परंपरा जोपासायचा प्रयत्न करते. खरं तर माहेरातनं आलेली ही सून सासरी कशी विरघळते कळत नाही. वीस वर्ष एकाच घरात असलेली मुलं त्यांना जेवढे सोपस्कार देवाचे माहीत नाहीत तेवढे आलेल्या सुनेला माहीत असतात. का? त्याच्यात ती साखरेसारखी विरघळते. आणि ही साखर कोण विरघळवतं? भगवंत विरघळवतो. त्या पद्धतीनं आपण इतकं एकजीव होऊन जातो. बघा ना, साधं उदाहरण आहे, सरबत केलं त्यातनं साखर वेगळी काढता येते का हो? नाही काढता येत. तद्वत आपण इतकं मिसळून जातो. हे काम कोण करतं? सद्गुरू करतं. म्हणून नेहमी मी असं म्हणेन की सद्गुरूच्या पायाशी असावं, सद्गुरूंच्या चरणाशी लीन असावं, त्यांच्या चरणाशी नतमस्तक असावं. कधी पण सद्गुरूंचा महिमा इतका आघात आहे ना की आपण त्याच्याबद्दल काहीही बोलू शकत नाही. तो अनुभवायचा, त्याचं पावित्र्य आपण राखायचं. कधी पण तुम्ही जाताना, बाहेर पडताना, चला स्वामी चला, महाराज चला. त्या दिवशी सुद्धा दिंडीमध्ये दादा महाराज कायम स्वरूपी आपल्या बरोबर चालत आले. खरं तर गरज होती का हो? नाही. ते मेण्यात बसले असते, पालखीत बसले असते, किंवा एखादा आम्ही त्यांना काय बग्गी तयार करू शकलो असतो. पण अनवाणी परमपूज्य दादा महाराज आमच्या बरोबर येत होते आणि अख्ख्या पूर्ण रोड भरून ते आले. आमचं कौतुक सोहळा बघत होते ते. आम्ही काय काय करतोय, आम्ही किती अक्षरशः आम्ही दिंडीमध्ये पावली खेळली, नाचलो, महाराजांचा गजर केला. सगळं करताना जवळपास सकाळपासून आम्ही हे सगळं केलं होतं, पण थकल्यासारखं काही वाटलं नाही, कारण ती ऊर्जा होती मनामध्ये. रेखा माऊली तर तीन चार महिने झालं या गडबडीत आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरती मला कधीही थकलीये बाई नाही. त्यांची सगळी तयारी आदल्या दिवशी पूर्ण झालेली होती. फक्त हा हे इथे बरं का ग माधवी, हे इथे बरं का ग गौरी, अनुजा हे तू करायचंय, हर्षदा हे तू कराय. आम्हाला फक्त त्यांनी त्या त्या पद्धतीनं तिथं उभं केलं होतं आणि आम्ही त्यांच्या सगळ्या ज्या काही इन्स्ट्रक्शन्स आहेत ना त्या फॉलो करत होतो. गायकवाड वहिनींनी तर इतकं मोठं काम घेतलं होतं की सद्गुरूंनाच स्वतःच्या घरात घेऊन गेल्या होत्या. केवढा मोठा त्यांचा त्यांचं भाग्य म्हणावं लागेल हे, की त्यांच्या घराला न काही सांगता न मनात आणता सद्गुरूंचे पाय घराला लागले. सद्गुरूंचे पाय घराला लागणं खूप खूप कठीण आहे बरं का हो. त्यांनी स्वतःहून आपल्या घरात येणं. मी माझा एक अनुभव सांगते. शृंगेरीचे शंकराचार्य इथे त्यांची विजय यात्रा असते, त्याच्यासाठी आले होते. आणि मग आमच्या मठात आल्यानंतर ओवाळायचा प्रसंग आल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या भक्तांनी सांगितलं, शिष्यांनी सांगितलं की शंकराच्या आचार्यांना कधी पण तुम्ही असं आपण जसं ओवाळतो तसं ओवाळायचं नाही, खाली आणि त्यांच्या पायावरती फुलं वगैरे व्हायची. ठीक आहे म्हणलं, मी ओवाळलं. माझ्या मनात विचार आला, आचार्यांना आपल्या घरी बोलवता येईल का? मी त्यांच्या शिष्याला विचारलं पण, का हो आचार्य येतील का? तर ते म्हणले येतील, पण त्यांचा खूप मोठा तुम्हाला हे ठेवावं लागेल. म्हणलं गजानन महाराजांच्या पोथीत आहे, आम्हा आम्हा कावळ्या कारण केवी जीवीचे जीवपण, असं होतं. मी म्हणलं ठीक आहे, आपण इथून सद्गुरूंची पूजा करूया. ठीक आहे, मला हे एवढं मिळतं हेही नसे थोडके. घरी आले, आमच्या घरामध्ये अं, महाराजांबरोबरचे देव आलेले होते. देवांची अं, शेजारती झाली, अं, सगळ्यांचा फराळ झाला रात्रीचा. आणि साडेबारा वाजता माझे यजमान आणि परमपूज्य महाराज बोलत होते की अं, उद्याला किती वाजता आचार्य येणार आहेत वगैरे वगैरे. मी म्हणलं काय बोलताय तुम्ही? तर मला यांनी सांगितलं की अगं उद्या शंकराचार्य घरी येणार आहे. म्हणलं हा, हे मला सांगतायत साडेबारा एक वाजता रात्री. मी म्हणलं अहो किती मला तयारी करावी लागेल, मला झोपच नाही घेता येणार आहे. मी तिथनं तयारीला लागले, पुन्हा दारामध्ये रांगोळ्या घातल्या, एवढा मोठा जगद्गुरु घरात येणार आहे, काय करू, काय वाणू काय वाणी सांगा जोजे असं म्हणण्यासारखं येते. इतका आनंद झाला की दुसऱ्या दिवशी जेव्हा जगद्गुरु घरी आले ना, त्यावेळेचा सोहळाच वेगळा होता. बरं, त्यांच्याबरोबरचे येणारे पन्नास शिष्य, त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे. विनमुख कसं पाठवू? माझ्या घरामध्ये अतिथी आले, निमित्त खाली गेले होते. माझं घर चौथ्या मजल्यावरती आहे. मी खाली गेले होते. तेवढ्या वेळामध्ये माझ्या स्वयंपाकीण बाईंनी, मावशींनी त्या एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये दूध आलं होतं, ते घेतलं होतं. मी वरती आल्यानंतर म्हणलं, मामी हे काय आहे? अहो हे दूध कोणीतरी आणून ठेवलंय. मी म्हणलं कोणी? तुम्हीच सांगितलं म्हणले ते. म्हणलं नाही, मी तर कोणाला पाठवलं नाही, मी खालीच होते, मी नाही कोणाला पाठवलं. काय सद्गुरू महिमा आहे बघा की एवढं मोठं दूध आलं. मी म्हणलं अहो मामी वेळ नका घालवू, लावा पेढे, घाला चारोळ्या, घाला बदाम आणि द्या सगळ्यांना. म्हणजे सद्गुरूच आपली सगळी सोय करून देतात, म्हणून त्यांच्याशिवाय आपल्याला सो सापडे ना सोय, सद्गुरू वाचूनही सापडे ना सोय. म्हणून जाता जाता खूप आहे हो बोलण्यासारखं, खूप आहे बोलण्यासारखं सद्गुरूंविषयी, पण माझी पामराची एवढी गतीच नाहीये बोलण्याची. म्हणून मी शेवट शेवटी एवढंच म्हणेन, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय.
दादा महाराज की जय.